औरंगाबाद येथे झालेल्या एका कार्यक्रमात राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी समर्थ रामदास नसते तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख करत त्यांना कुणीही विचारलं नसतं असे वादग्रस्त वक्तव्य केल्याने राज्यपाल भगतसिंग कोश्यारी पुन्हा वादात सापडणार असून त्यांच्या या वक्तव्याचा सर्वच स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. सिन्नर शहरातही त्यांच्या या वक्तव्याचा जाहीर शब्दात निषेध नोंदवण्यात आला. औरंगाबाद येथे समर्थ साहित्य परिषदेच्या कार्यक्रमात राज्यपाल प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या देशाला गुरु परंपरा आहे, ज्याला गुरु मिळाला तो यशस्वी होतो असे सांगत समर्थ रामदास यांच्या विना शिवाजींना कुणीही विचारले नसते असा एकेरी उल्लेख करत पुन्हा एका वादाला तोंड फोडले.
जितने हमारे राजा महाराजा चक्रवर्ती सब हुए, चाणक्य के बिना चंद्रगुप्त को कौन पूछेगा? समर्थ के बिना कौन शिवाजी को पूछेगा? समर्थ के बिना कौन शिवाजी को पूछेगा? समर्थ के बिना कौन शिवाजी को पूछेगा? मैं कोई शिवाजी को छोटा, चंद्रगुप्त को छोटा नहीं बता रहा हूं, लेकिन उनके पीछे जैसे हमारे कहते हैं हर एक के पीछे उसकी माता का बड़ा योगदान होता है जन्म उस व्यक्ति के बच्चे के बच्चे के जन्म में। तो ऐसे ही हमारे समाज में गुरु का बड़ा स्थान होता है और समर्थ के प्रयास से भला बोले ना समर्थ ने, शिवाजी ने कहा तो छत्रपति ने मेरे को अब राज्य आपकी कृपा से मिल गया है। अब इस देश की एक परंपरा भी है कि अगर गुरु है तो उसको क्या देना चाहिए? हाँ? जान रहे हो, गुरु दक्षिणा नहीं देते हो क्या?
त्यांच्या ह्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यातील शिवप्रेमींमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटत असून आधी राज्यपालांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाचा पूर्णपणे अभ्यास करावा आणि नंतर छत्रपती शिवराय यांच्याबाबत वक्तव्य करावे असा टोला अनेकांनी लगावला. खरे तर राष्ट्रमाता जिजाऊ ह्याच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गुरु होत्या, तर रामदास हे कधीच छत्रपतींचे गुरु नव्हते, हा खरा इतिहास असल्याचे सांगत छत्रपती शिवराय यांचे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांनी राज्यपालांनी एक प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केल्याची भावना व्यक्त केल्याने नवीन वाद निर्माण झाल्याने त्याचे परिणाम आता राज्यभरातून तीव्र निषेधाने व्यक्त होत आहे. सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातही सोमवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सिन्नर तालुका राष्ट्रवादी शिवजन्मोत्सव सोहळा समिती, संभाजी ब्रिगेड, प्रहार जनशक्ती संघटना आदींच्या वतीने या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष विठ्ठल उगले, राष्ट्रवादी प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, प्राध्यापक राजाराम मुंगसे, सुभाष कुंभार, दत्तात्रय वायचळे, डॉक्टर संदीप लोंढे, प्रहारचे कैलास दातीर, वंचितचे प्रवीण जाधव, तुषार जाधव, सुभाष काळे, पंकज जाधव, देवा आवारे, उमेश गायकवाड, आदित्य उगले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी रोहन भावसार.
मध्ये अत्यंत आक्षेपार्ह असं वक्तव्य केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाची मान जगापुढे झुकवायची वेळ राज्यपाल महोदयांनी आणलेली आहे. समर्था के बिना शिवाजी को कौन पूछता, अशा प्रकारचं अत्यंत घाणेरडं आणि खालच्या पातळीचं वक्तव्य राज्यपाल महोदयांनी केलेलं आहे. या महाराष्ट्राला सांस्कृतिक इतिहास आहे, या महाराष्ट्राला विचारधारा आहे, संतांची परंपरा असलेला हा महाराष्ट्र तसाच विचारांची खाण असलेला हा महाराष्ट्र आहे. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव महाराज, जगद्गुरु तुकोबाराय, त्याचप्रमाणे छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. या महाराष्ट्रामध्ये आपण राज्यपाल पदावर आहात. या देशाचे घटनात्मक, या राज्याचे घटनात्मक प्रमुख म्हणून आपण या ठिकाणी कार्यरत आहात आणि इतक्या मोठ्या जबाबदार पदावर असताना आपण शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख तर केलाच केला, परंतु त्या रामदासाचा आणि शिवाजी महाराजांचा कोणत्याही प्रकारचा संबंध नसताना आणि वेळोवेळी हे सिद्ध झालेलं असताना सुद्धा, शिवाजी याबद्दल एकमत झालेलं असताना सुद्धा हेतू पुरस्कर रामदास हे शिवाजीचे गुरु होते असं बिंबवण्याकरता, खोटा नाटा इतिहास सातत्याने रेटण्याकरता अशा प्रकारचे प्रयोग केले जातात. हे अत्यंत निंदनीय आहे.
रामदासाचा जन्म हा सोळाशे आठ सालचा. सोळाशे आठ नंतर रामदास नाशिकला आले आणि नाशिकला तिथे बारा वर्ष थांबून ते सोळाशे बत्तीसला भारत भ्रमणासाठी गेले आणि शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला पहिला तोरणा, तो सोळाशे पंचेचाळीस मध्ये. तोरणावर तोरण लावलं शिवरायांनी सोळाशे पंचेचाळीसला. त्यानंतर रामदास भारत भ्रमण करून सोळाशे एकोणपन्नासला महाराष्ट्रात आले. तोपर्यंत देखील शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा तोरण रोवला रोवणेपर्यंत रामदासाची आणि शिवाजी महाराजांची कुठे भेट नाही. या संदर्भात उच्च न्यायालयाने निकाल देऊन या संदर्भातली याचिका रद्दबादल केलेली असून न्यायालयाचा अवमान झालेला देखील असताना देखील या राज्याचे राज्यपाल महामहिम भगतसिंग कोश्यारी साहेबांनी मुद्दामहून मराठा आरक्षणासाठी संभाजीराजे भोस संभाजीराजे उपोषणाला बसलेले असताना त्यावरचं लक्ष विकेंद्रित करण्यासाठी जाणीवपूर्वक या संघिष्ट मंडळींनी हा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आज महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल यांनी जो विधान केला, आज आपल्या संपूर्ण देशाला एक विनंती करतो. मला एक माहित नाही कोण कोणाचा बगलबच्चा आहे, कोण कोणाचा बगलबच्चा आहे हे मला माहित नाही. त्याच्याशी काही घेणे आमचं नातं फक्त त्या जय जिजाऊ जय शिवराय, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. दुसरा राजकारणाशी आमचा संबंध नाही, परंतु कोणाचा तरी बगलबच्चा येतोय, शिवाजी महाराजांवर कोणतं तरी विधान करतोय आणि आमच्या भावना भडकून देतोय. ज्या राजांनी आपल्या स्वतःच्या रक्ताचे थेंबाने हे स्वराज्य निर्माण केलं, इथे कोणालाही थारा नव्हता, ना जात ना पंथ ना कोणाचा कोण कोणाचा गुरु नाही, कोण कोणाचा शिष्य नाही, परंतु बिंबवण्याचा तो प्रयत्न केला जातोय. आणि ही बाब एखादा राज्यपाल बोलतो ही गोष्ट मनाला न पटणारी आहे. राज्यपालांना असं बोलावं, अरे काय समजायचं, किती कोणत्या स्तराला तुम्ही राज्यपाल जाऊ शकतात. आता महामित्र बोलले ते खरं आहे, त्याला दुसऱ्या देशाचा राज्यपाल करा, इथं काय त्या महाराष्ट्राचं काम नाही, इथंच राहायचं, इथंच खायचं आणि कुठेतरी आम्हाला कोणाचा बगल बच्चा म्हणून राहायचं. It's not possible, हे शक्य नाही. महाराष्ट्र हे कधीच सहन करणार नाही. आमची छत्रपती शिवजन्मोत्सवाच्या वतीने विनंती आहे की आम्हाला असं विधान यांनी रायगडावर जाऊन नाक घासलं पाहिजे, तिथली माती कपाळाला लावली पाहिजे, तरच मला असं वाटतं हे कुठेतरी पाप क्षालन होण्याचा थोडासा एक शतांश मार्ग होईल. एवढं थांबतो थांबतो.
बाद या ठिकाणी राज्याचे राज्यपाल कोश्यारी साहेब यांनी काल जे स्टेटमेंट केलं, रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु होते, या ठिकाणी त्यांचा प्रथमतः सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. काहीतरी चुकीचं स्टेटमेंट, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, त्यांच्या पदाला आपण राज्यपाल या पदाला हे महत्त्वाचं पद समजतो आणि त्यांनी त्यांच्या त्या व्यक्तिद्वेषापोटी ते जे स्टेटमेंट केलं याचा निषेध आम्ही आज सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काळी टोपी उलटी करून या ठिकाणी त्यांचा आम्ही जाहीर शब्दात निषेध करतो आणि थांबतो.
महाराजाचा अवमान करणारे राज्यपाल कोश्यारी साहेबांचा आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी सिन्नर आम्ही त्यांचं निषेध निषेध करतो. राष्ट्र राष्ट्रपतींनी व पंतप्रधानांनी या राज्य राज्यातून या कोश्यारी साहेबांची तात्काळ काढून घ्यावे आणि असा अवमान आम्ही कधीच सहन करणार नाही आणि राज्यपालांना आम्ही महाराष्ट्रातले जनता यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.